नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. कामगार मंडळाच्या दक्षता पथकाच्या व तपासणीच्या नावाखाली बांधकाम कामगारांना गुन्हेगार ठरवू नका. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना आयटेक. पाथरी तहसील कार्यालयात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने दक्षता पथकाच्या व तपासणीच्या नावाखाली बांधकाम कामगारांना गुन्हेगार ठरवू नका. कर्मचारी अधिकारी वर्गाला असल्यामुळे तो चुकीचा असल्यास त्याची नोंदणी नामंजूर केली जाते. त्यामुळे जर त्या कामगाराची नोंदणी संबंधित नोंदणी अधिकारी व कर्मचारी मंजूर करत असतील, त्यामध्ये कामगाराचा कोणत्याही प्रकारे दोष नाही. बांधकाम कामगार अधिनियम 1996 नुसार कायदा कामगार अपात्र वाटत असल्यास त्याला कायदेशीर नोटीस देऊन त्याचे म्हणणे ऐकून घेण्याचा व त्याला मंडळाच्या सचिवाकडे अपील करण्याचा अधिकार आहे. नोंदणी मंजूर करण्याचे व नाकारण्याचे अधिकार कर्मचारी अधिकारी वर्गाला असल्यामुळे यामध्ये बांधकाम कामगार गुन्हेगार ठरू शकत नाही. बांधकाम कामगारांना अशा प्रकारे गुन्हेगार ठरवल्यामुळे त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण होत आहे. वस्तू स्वरूपात वाटप करत असताना मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे अनेक वर्तमानपत्रात व कॅगच्या अहवालात स्पष्ट झाले आहे. त्याचप्रमाणे मंडळाच्या सर्व कामांसाठी खाजगीकरण करून सर्व कारभार कंपन्यांना सोपवला आहे. हे सर्व प्रकार बांधकाम कामगार अधिनियम 1996च्या विरुद्ध आहे. याकरिता खालील मागण्या आपणास मान्य करण्यात येत आहे. 1. दक्षता पथकाच्या व तपासणीच्या नावाखाली बांधकाम कामगारांना गुन्हेगार दोषी ठरवून अपमानित करून व पोलीस कारवाईची भीती दाखवून कामगारांचा छळ करण्यात येऊ नये.
दक्षता पथकाची व तपासणीच्या नावाखाली बांधकाम कामगारांना गुन्हेगार दोषी ठरवून अपमानित करून व पोलीस कारवाईची भीती दाखवून कामगारांचा छळ करण्यात येऊ नये.
2. नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांना असल्यामुळे व त्यांच्या सहकार्याशिवाय एजंट तयार होऊ शकत नसल्यामुळे सर्वसामान्य कामगारांना कोणत्याही प्रकारे गुन्हेगार ठरवण्यात येऊ नये.
त्याच्यानंतर नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांना असल्यामुळे व त्यांच्या सहकार्याशिवाय एजंट तयार होऊ शकत नाही नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारे गुन्हेगार ठरवण्यात येऊ नये.
3. मालक आस्थापना व अभियंता कंत्राटदार यांनी दिलेल्या प्रमाणपत्रावर नोंदणी नूतनीकरण मंजूर केल्यानंतर पुन्हा त्यांना दोषी ठरवण्यात येऊ नये. त्याबाबत अर्ज मंजूर
दक्षता पथकाची व तपासणीच्या नावाखाली बांधकाम कामगारांना गुन्हेगार दोषी ठरवून अपमानित करून व पोलीस कारवाईची भीती दाखवून कामगारांचा छळ करण्यात येऊ नये. त्याच्यानंतर नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांना असल्यामुळे व त्यांच्या सहकार्याशिवाय एजंट तयार होऊ शकत नाही नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारे गुन्हेगार ठरवण्यात येऊ नये. बांधकाम कामगाराची गुन्हेगार धरून अपमानित करून तसेच कायद्याची बेकायदेशीर भीती दाखवून अन्यायकारक मोहीम राबवली जाते आणि मंडळातील बेकायदेशीर कृत्याला आळा घालण्याच्या निर्णयाचे स्वागत करीत आहोत.
आमच्या काही मागण्या आहेत, काय ते सांगतो. जे दक्षता पथक आहे, दक्षता पथकाच्या तपासणीच्या नावाखाली बांधकामगारांना गुन्हेगार दोषी ठरून अपमानित करून व पोलीस कारवाईची भीती दाखवून कामगाराचा छळ करण्यात येऊ नये, ही एक मागणी. आणखीन एक मागणी सांगतो. नोंदणीकृत जे बांधकाम कामगार होतं, नोंदणीकृत बांधकाम कामगार होतं, नोंदणीकरण व लाभाचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार हे संबंधित कर्मचारी त्यांनाच आहेत, अधिकाऱ्यांना असल्यामुळे त्यांच्या सहकार्याशिवाय एजंट पण तयार होत नाही. हा दुसरा मुद्दा. त्याच्यानंतर ठीक आहे, तुम्ही नंतर वाचून मी सांगू शकता.
असे आडवे या
या सगळे.